प्रभाग क्रमांक 27 मधील चुंचाळे, दत्तनगर, कारगिल नगर चौक आदी परिसरामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून रस्त्याची दुरावस्था झाली आहे आणि अवजड वाहतुकीच्या त्रासामुळे परिसरामधील नागरिक त्रस्त होते. यावेळी प्रभागामधील माजी नगरसेवक राकेश दोंदे यांनी वारंवार निवेदन दिल्यानंतर देखील प्रशासनाकडून उपाययोजना होत नव्हत्या. शेवटी दत्तनगर येथील नागरिकांनी नवीन नाशिक मनपा विभागीय अधिकाऱ्यांसह इतर विभागांमधील अधिकाऱ्यांना घेराव घातला आणि जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत आम्ही इथून तुम्हाला जाऊ देणार नाही असा पवित्रा घेतला होता. त्यानंतर नाशिक महानगरपालिकेच्या विभागानं याची दखल घेतली आणि अखेर आज या कामाला सुरुवात झाली आहे. याच रस्त्याच्या कामाचा शुभारंभ नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमाताई हिरे तसेच प्रभागचे माजी नगरसेवक राकेश दोंदे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि कुदळ मारून कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक राकेश दोंदे यांनी आमदार सीमाताई हिरे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी या उद्घाटन प्रसंगी परिसरामधील माजी नगरसेवक राकेश दोंदे तसेच भाजप नेते बाळासाहेब पाटील, रामदास तात्या दातीर तसेच अरुण दातीर, समाधान दातीर, निवृत्ती इंगोले, प्रकाश कर्डिले, नितीन दातीर, राहुल दोंदे, राहुल राऊत, समाधान शिंदे, अमोल मुंगसे तसेच संगीता दातीर, गंगूबाई गवळी, सुनीता दातीर, मनीषा गवळी, पूजा दातीर, रंजना निमसे आदी परिसरामधील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी कामाला सुरुवात झाल्यानं नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात होतं. माजी नगरसेवक राकेश दोंदे यांचे यावेळी आभार मानण्यात आले आहेत.
त्यांचा फोन आला का भाऊ तुम्ही 2 मिनिटं इकडे येऊन जा. मी यायच्या अगोदर पहिला महेश भाऊंना फोन केला, कारण का सीमाताई जागेवर नव्हत्या, सीमाताई मुंबईला होत्या. तर महेश भाऊंना सांगितलं का महेश भाऊ अशी अशी अडचण आहे, अधिकारी आम्हाला नेहमी गेल्या 6 महिन्यापासून टाळताय, आमच्या रस्त्यांचं काम करत नाही, पाणी प्रश्न सुटत नाही. याच्यासाठी आमच्या इथले सर्व महिला मंडळ असेल, स्थानिक रहिवासी असेल, यांनी त्यांचा रोष व्यक्त करून आणि अधिकाऱ्यांना जे डांबला आहे तर त्याच्याकरता तुम्ही एक फोन करा. महेश भाऊंनी तुरंत त्याच टायमाला त्याच ठिकाणी आयुक्त मॅडम फोन करून सांगितलं आणि त्याच्यानंतर मला म्हणे राकेश तू तिथं जा, तिथं कुठली चुकीची घटना होऊन देऊ नको, सगळे आपलेच लोक आहे, त्यांना समजून सांग. आणि समजून सांगितल्यानंतर अधिकाऱ्यांशी महेश भाऊ स्वतः बोलले. त्याच्यानंतर 4 दिवसात हे काम मार्गी लागलंय. आज तुम्ही बघत असाल इथले जे महिला मंडळ असेल सगळं आनंदी आहे. आणि आज ज्या कामाचा भूमिपूजन सोहळा सीमाताईंच्या माध्यमातून आज पार पडला त्याकरता मी ताईंचे आभार व्यक्त करतो, महेश भाऊंचे आभार व्यक्त करतो आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांचाही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
इथल्या नागरिकांनी मोठं आंदोलन इथे केलेलं होतं आणि अधिकाऱ्यांना देखील कोंडून ठेवण्यात आलेलं होतं आणि हा रस्ता व्हावा ही प्रामुख्याने त्यांची मागणी होती. त्यामुळे तातडीनं महानगरपालिकेच्या संबंधित यंत्रणेशी संपर्क केला आणि तातडीने ह्या रस्त्याचं डांबरीकरण करण्यास सुरुवात आज झालेली आहे. त्यामुळे महापालिकेचे अधिकारी, महापालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री मॅडम, सर्व आमचे कर्मचारी या सगळ्यांना दखल घेऊन या कामाची सुरुवात केलेली आहे. रस्ते, लाईट हे कामं जिथे जिथे वस्ती वाढते तिथे लवकरात लवकर केले पाहिजे अशी मी नेहमी मागणी करत असते, कारण आपल्या या
गेल्या अनेक दिवसांपासून दातीरनगर, चुंचाळे, दत्तनगर या परिसरातील मुख्य रस्ता अतिशय खराब झालेला होता. त्या रस्त्याच्या कामासाठी अनेक दिवसांपासून आम्ही पाठपुरावा करत होतो आणि काही अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्या हलगर्जीपणामुळे त्या कामात दिरंगाई होत होती. आज आपण बघताय की सन्माननीय लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे यांच्या उपस्थितीत या रस्त्याचं डांबरीकरणाचा शुभारंभ आज संपन्न झाला. 4-5 दिवसांपूर्वी परिसरातील नागरिकांनी एक तीव्र असं आंदोलन या ठिकाणी केलं होतं. त्या आंदोलनाची दखल माननीय आमदार सीमाताई हिरे यांनी घेऊन प्रशासनाला त्वरित या रस्त्याचं काम आणि परिसरातील स्वच्छता, आरोग्य, पाणी सगळे प्रश्न सोडवण्याचे आदेश दिले आणि एक मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये जलद गतीने या समस्या सोडवण्याचं काम चालू झालेलं आहे. मी समस्त परिसरातील नागरिकांच्या वतीने सन्माननीय आमदार सीमाताई हिरे तसेच जे प्रशासकीय अधिकारी या कामात लक्ष देत आहेत त्या सर्वांचं मनापूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
किरण आहे, सी 24 तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.